मायबापू, थोड्या वेळापूर्वी एक दुःखद घटना घडलेली आहे, आपल्या सगळ्यांना ती माहिती असेल. परमपूज्य ह.भ.प भागवताचार्य भागवत महाराज बोळेगावकर यांचं पंढरपूरमध्ये 3:30-4च्या दरम्यान दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून गावोगावी पोहोचलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी माननीय शौरज थेटे, माननीय अशोक थेटे, मदन बिरादर यांनी मला फोन केला की सर, अशी अशी घटना घडली आहे. तेव्हा मी औराद नगरीतल्या माऊली चौकामध्ये प्रवचन करत होतो. तिथं पण आम्ही सगळ्यांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण केली. आज आपल्याला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करत असताना आपल्या सगळ्यांचे डोळे या ठिकाणी या क्षणाला भरून येत आहेत. 45-46 वर्षापासून ज्या माणसाने या गावामध्ये अखंडपणे कधीही खंड न पडू देता या गावामध्ये सप्ताह चालवला, विचारपीठाचे व्यासपीठाचे ते प्रमुख राहिले. गेल्या वर्षी आपण सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद महाराष्ट्राच्या वतीनं आपण सर्वांनी त्यांना समर्पण पुरस्काराने गेल्या वर्षी आपण तुला करून या ठिकाणी गौरवलेलं होतं. त्यावेळेस सहज माझ्या तोंडून शब्द गेला होता की महाराजांची तब्येत खूप ढासळत चालली आहे. त्यावेळेस त्यांचे डोळे भरून आलेले होते आणि आज आपल्या सगळ्यांचे डोळे भरून येत आहेत. बरीच मंडळी जेव्हा भागवत महाराज या ठिकाणी आली तेव्हा 15-16 वर्षाची होती, आता त्यांचं वय 50, 55, 60 आहे. या गावाला झपाटून टाकलेलं आहे भागवत महाराज बोळेगावकरांनी आणि प्रचंड प्रेम या गावावर भागवत महाराज बोळेगावकरांनी केलेलं आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये त्यांची व्यवस्था झाली, जेवणाखाण्याची व्यवस्था झाली, मिळेल त्या साधन सुविधेवरती 45-46 वर्ष कुठलाही कसलाही स्वार्थ न ठेवता भागवत महाराज बोळेगावकरांनी या गावावर प्रेम केलं, अध्यात्माचा वर्षाव केला, अमृताचा वर्षाव केला. हे फक्त आपल्या गावापुरतं नाही आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या अनेक जिल्ह्यामध्ये बोळेगावचं नाव, मेहकरजवळच्या बोळेगावचं नाव भागवत महाराजांनी महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये अजरामर केलेलं आहे. आज अजून अधिक आठवण भागवत महाराजांची या ठिकाणी येते की खरं तर इथं त्यांचं पत्रिकेमध्ये, पॉम्पलेटमध्ये नाव आहे, ते व्यासपीठ प्रमुख आहेत, परंतु आमचं तुमचं प्रत्येकाचं दुर्दैव आहे की यावर्षी यावेळेस ते इथं उपस्थित राहू शकले नाहीत. त्यावेळी आपण सगळ्या गावकऱ्यांच्या हाताने त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं होतं. आज आपले हात श्रद्धांजली अर्पण करतायत, फुलं टाकतायत. माणसं जन्माला येतात, मोठे होतात, निघून जातात. काही जीवजंतूसारखी जगतात, संपून जातात. काही पंडित होतात पण त्यांना अध्यात्माचं ज्ञान मिळत नाही, ते संपून जातात. पण खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये अंधश्रद्धा, कर्मकांड याकडे देवाधर्माला घेऊन जाण्याचं काम अनेक साधुसंत करतायत, जे चुकीचे जे कर्मकांड आहेत, समाजाचं शोषण करतायत. परंतु अशा सगळ्या वातावरणामध्ये कधीही रुपयाचा स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे खऱ्या अर्थानं भागवत धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं काम भागवत महाराजांनी गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे. त्यांचं वय आज मितीला 95-96 वर्षाचं वय होतं आणि वयाच्या 15व्या 16व्या वर्षापासून आपलं संपूर्ण आयुष्य या भागवत धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी बोळेगावच्या भागवत महाराजांनी समर्पित केलेलं आहे. या चळवळीसाठी, या संप्रदायासाठी त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे. ऊन, वारा, पाऊस, वादळ या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी गावागावामध्ये सप्ते केलेले आहेत. एक पिशवी असायची, एक बॅग असायची आणि बोळेगावकर म्हणायचे त्या बॅगमध्ये काय असायचं, काही कपडे असायचे आणि ग्रंथ असायचे. जेव्हा बघितलं तेव्हा प्रत्येक व्यक्ती जेव्हा जेव्हा भेटायचे तेव्हा ते कुठेतरी चिंतन मनन करत असताना, काहीतरी वाचन करत असताना आपल्याला दिसायचे. महाराज या ठिकाणी भरत महाराज जोगी परळीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावची सप्ताहाची मुहूर्तमेढ रोवणारी व्यक्ती म्हणजे भागवत महाराज होते. पहिला सप्ताह त्यांनी सुरू केला आणि या गावाला रामायण, महाभारत याची ओळख करून दिली. ज्ञानेश्वर, तुकाराम, चोखामेळा, सोयराबाई, बहिणाबाई, जनाबाई, मुक्ताबाई यांची ओळख खऱ्या अर्थानं, नामदेवाची ओळख खऱ्या अर्थानं भागवत महाराजांनी करून दिली. या गावाला अध्यात्म माहीत नव्हतं, संप्रदाय माहीत नव्हता, इथे वारकरी नव्हते, पण भागवत महाराजांच्या काळापासून ही प्रथा आणि ही परंपरा अखंडपणे पुढे चालू आहे. व्यक्ती जन्माला येते, मोठी होते, निघून जाते. देह जन्माला येतो, देह संपून जातो. देह काही शाश्वत नाही आहे, त्या देहातला आत्मा शाश्वत असू शकतो. आणि म्हणून भागवत महाराज निघून गेले ही गोष्टच इतकी दुःखद आणि इतकी अवघडणारी आम्हा सगळ्या लोकांना. जुनी लोकं सगळ्यांनी भागवत महाराजाला खूप अनुभवलेलं आहे. त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची सांगण्याची पद्धत, त्यांची भजन करण्याची पद्धत, त्यांची कीर्तनाची पद्धत, त्यांची निरूपणाची पद्धत जणू अमृताचा वर्षाव व्हायचा. साध्या सोप्या भाषेमध्ये एवढा छान बोलणारा माणूस आम्ही आमच्या हयातीमध्ये, आमच्या आयुष्यात कधी बघितला नाही. रुपयाची लालसा नाही हो. नाहीतर आजकाल महाराज लोक पैशासाठी भांडतात, एक पाहिजे, 50 पाहिजे, 25 पाहिजे, भांडणे होतात. आपण सगळे ते अनुभवलेलं आहे. असा माणूस पुन्हा या गावासाठी, या परिसरासाठी होणे नाही. माय माऊल्यानो, अनेक वारकऱ्यांची अंतकरणं दाटून येत आहेत, गहिवर दाटून येतोय. खरं म्हणजे भागवत महाराजाचं जीवन म्हणजे चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हिन कोणी अंगा, या भूमिकेतून ते जगले. आधी केले मग सांगितले, या भावनेने जगून जे जगलं ते लोकांना सांगितलं, तेच त्यांचं खरोखर अध्यात्म होतं. जेव्हा त्यांचं कीर्तन रंगायचं, प्रवचन रंगायचं, तेव्हा माणसं माना डोलवायची आणि वेळ केव्हा संपला कळायचा सुद्धा नाही आहे. अशी झपाटून गेलेली सगळी माणसं इथं या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं समस्त तगरखेडा नगरीच्या वतीनं, मायमाऊल्यांच्या वतीनं आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद महाराष्ट्राचा मी प्रवक्ता असलेल्या नात्यानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी परमपूज्य ह.भ.प भागवताचार्य भागवत महाराज बोळेगावकर यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना निश्चितच कंठ आपल्या सगळ्यांचा दाटून येतोय, सगळ्यांच्या डोळे भरून येत आहेत, डोळे पाणावलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये एवढंच म्हणता येईल की भागवत महाराज एक विचार होता, तो विचार कधी संपणार नाही. त्या विचाराला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी मात्र आमची तुमच्या प्रत्येकाच्या या गावातल्या वारकऱ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे की त्यांचा विचार, त्यांचं कार्य, त्यांचं चारित्र्य आपल्याला पुढे घेऊन जावं लागणार आहे. आपण महाराजाला एवढंच वचन देऊ शकतो, एवढाच शब्द देऊ शकतो की महाराज आज तुम्ही आमच्यात नाही आहेत, पण तुम्ही लावलेलं हे ज्ञानाचं रोपटं, हे मोगऱ्याची वेल आम्ही सुकू देणार नाही. त्याला आम्ही पाणी घालू विचाराचं, त्याला आम्ही पुढे घेऊन जाऊ, तुमचा विचार पुढे घेऊन जाऊ. तुम्ही टाळ मृदंग दिंडीच्या माध्यमातून आमच्या मनात विचार जागवलात, तुम्ही आम्हाला पंढरपूरची वाट दाखवलात, आळंदीची वाट दाखवलात, देहूची वाट दाखवलात, आमचं जीवन प्रकाशमान करण्यासाठी चंदनासारखं तुम्ही झिजलात. तुमचा संघर्ष, तुमचा त्याग महाराज निश्चितच तुमचं समर्पण आमच्यासाठी अजरामर आहे. आपल्या आठवणी आयुष्यभर आमच्या हृदयामध्ये राहतील महाराज. परंतु जाताना मी एवढंच म्हणेन की जी माणसं स्वतःसाठी जगत असतात ती माणसं संपत असतात, पण जी माणसं इतरांसाठी जगतात, स्वतःचं आयुष्य सुंदर करत करत कुटुंबाचं आयुष्य सुंदर केलेलं होतं महाराजांनी आणि अवतीभोवतीच्या गावागावांचं, समाजाचं आयुष्य त्यांनी सुंदर केलेलं होतं. ते खऱ्या अर्थानं सत्यशिव सुंदरतेचे उपासक होते. अशा प्रकारचे भागवत महाराज आज आमच्यात नाहीत, ही गोष्टच प्रचंड दुःखद आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं खरं म्हणजे अंतःकरणापासून बोळेगावच्या महाराजांना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. मी सगळ्यांना विनंती करतोय की उद्या बोळेगावला 3 वाजता तिथं भावपूर्ण श्रद्धांजली सगळ्यांच्या वतीने अर्पण केली जाणार आहे. जे इच्छुक असतील, जे स्वयंस्फूर्तपणे येणार असतील त्यांनी त्या ठिकाणी यावं. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. 1 मिनिटासाठी कृपया सगळ्यांनी उभं टाकायचं आहे. उभं टाकून ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला भक्ती शिकवली, ज्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं ज्ञानयोग सांगितला, कर्मयोग शिकवला, विषादयोग सांख्ययोग सांगितला, ध्यानयोग शिकवला, त्या परमपूज्य भागवत महाराज यांना आपण या ठिकाणी उभं टाकून 1 मिनिट शांत राहायचं आहे, हालचाल करायची नाही, डोळे मिटायचे आणि परमेश्वराला प्रार्थना करायची आहे की हे सर्वशक्तिमान परमेश्वर, जळी स्थळी काष्टी पाषाणी असलेल्या परमेश्वरा, आज या क्षणाला परमपूज्य भागवत महाराज बोळेगावकर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आम्ही तगरखेडकर परमेश्वराला प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, भागवत महाराजांच्या आत्म्याला चिरशांती देऊ, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो लोकांना पुढं चांगलं आयुष्य जगण्याचं आत्मबळ त्यांना मिळो, प्रकाशाची वाट, ज्ञानाची वाट त्यांना सापडो, आपला विचार पुढे जावो, अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराला या ठिकाणी करतो. नैनं छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लदन्त्यापो, न शोषयति मारुतः. देह येतो जातो, आत्मा कधी मरत नाही. आत्मा चिरंतन आहे, आत्मा शाश्वत आहे. आत्म्याला अग्नी जाळू शकत नाही, पाणी बुडवू शकत नाही, वादळ वारं हलवू शकत नाही, जगातल्या कुठल्याही शस्त्र आणि अस्त्राने आत्मा मारला जाऊ शकत नाही. अशा प्रकारचा भागवत महाराजांचा आत्मा चिरंतन आहे, शाश्वत आहे. त्यांचं कार्य वारकरी संप्रदायामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये चिरंतन राहणार आहे. त्यांच्या कार्याची आठवण सातत्याने आमच्या तुमच्या हृदयामध्ये ज्ञानज्योतीसारखी तेवत राहणार आहे. अशा प्रकारच्या परमपूज्य भागवत महाराज यांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. कृपया सर्वांनी खाली बसायचं.